माजी आमदार ज्यांना आपण आत्ताच ऐकलं, शिवाजीराव कर्डिले साहेब, आमचे शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, चंद्रशेखरजी कदम, बाळासाहेब मुरकुटे साहेब, बाबूशेठ टायरवाले, जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, राजेंद्रजी चौधरी, जिल्हा प्रमुख राजेंद्र देवळेकर, संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, विठ्ठल घोरपडेजी, शुभम वाघ, महेश देशमुख, राजेंद्र जंजाळ, सर्वच उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेले या मतदारसंघातील सर्व नागरिक असतील, बंधू, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी लोखंडे साहेबांचं खूप खूप या ठिकाणी वाढदिवसाच्या एकसष्टव्या वाढदिवसाच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज मला वाटतं पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करताय. पहिलाच केला, पहिलाच या ठिकाणी वाढदिवस त्यांनी साजरा केला आणि सुरुवातीला त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की सहकाऱ्यांच्या हौशीपोटी या ठिकाणी जे आहे ते वाढदिवस जो आहे तो या ठिकाणी साजरा केला आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे सर्वच लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील आणि त्याचबरोबर समस्त जनता असेल आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित महंत रामगिरी महाराजजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अरुणगिरी महाराजजी, तीन वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार. आता त्याच्यावरती भरपूर या ठिकाणी चर्चा झाली. आता हॅट्रिक आमदारकीमध्ये केली होती आणि आता कर्डिले साहेबांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी सुजयने देखील या ठिकाणी त्याची गॅरंटी घेतलेली आहे की तिसरी वेळ देखील या ठिकाणी आणि आता पालकमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. जशी हॅट्रिक आता आमदारकीमध्ये झाली तशी हॅट्रिक जी आहे ती आता खासदारकीमध्ये देखील याच ठिकाणी होईल आणि या मतदारसंघातून पुन्हा एकदा आपण भरघोस मतांनी जे आहे त्या ठिकाणी निवडून याल.
मगाशी चित्रफीत दाखवली या ठिकाणी की कशा प्रकारे आपला जीवन प्रवास जो आहे तो त्या ठिकाणी सुरुवात झाली. पहिला पराभव झाला, नंतर मग सतरा दिवसामध्ये खूप कमी कालावधीमध्ये जे आहे हे आपण त्या ठिकाणी खासदार झालात. मला वाटतं हे खूप कमी लोकांच्या नशिबी येतं. मेहनत, कष्ट हे सगळ्यांना करावे लागतात, पण त्याचबरोबर ग्रह तारे देखील कर्डिले साहेब, बरोबर आहे ना, तेही त्याचबरोबर तेवढा साथ जो आहे तो असावा लागतो त्या ठिकाणी. आणि मला वाटतं त्यांच्या आमदारकीपासून त्यांचे ग्रह तारे जे आहेत ते त्यांच्या बरोबर भविष्यकार. आणि मगाशी तुम्ही भविष्यकार विचारला, आमच्याकडे भविष्यकार आहेत भरपूर. मगाशी मी सुजयला नाव सांगितलं त्यांचं, तुम्ही पर्सनली त्यांना विचारून घ्या. आणि त्यांच्याकडे पोपट देखील आहेत काही, की रोज भविष्यवाणी जी आहे ती सरकारबद्दल त्या ठिकाणी करत राहतात, पण त्यांची भविष्य काय खरं होत नाही. पण चांगला तुम्हाला भविष्यकार जो आहे तो लोखंडे साहेबच सांगू शकतील. पण मला वाटतं या मतदारसंघामध्ये गेली पंचवीस वर्षापासून रखडलेला जो निळवंडे धरणाचा विषय होता तो आज खासदार साहेबांच्या माध्यमाने आणि त्याचबरोबर विखे पाटील साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि कष्टाने एवढ्या वर्षापासूनचा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी निकाली लागला आणि लाखो लोकांना जो आहे तो त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला. लोकांना पाणी मिळालं, शेत प्यायला पाणी मिळालं, शेतीला पाणी मिळालं. म्हणूनच मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जनता देखील आपल्या वाढदिवसाला या ठिकाणी उपस्थित आहे. आपण या ठिकाणी सांगितलं की बाबा या खासदाराचा कोणालाच त्रास नाही, तोही एक सर्वात मोठा भाग असतो की सगळ्यांबरोबर जे आहे हे जमून घेतलं की बाबा आपल्याला ओपोनेंट जो आहे तो कोणत्या ठिकाणी राहत नाही. तर अशी परिस्थिती जी आहे ती आमच्या खासदारांची या ठिकाणी आहे. दुसरा कोणाला त्रास जो आहे न देता स्वतः आपलं काम जे आहे ते त्या ठिकाणी करत राहतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघासाठी मला वाटतं लोखंडे साहेब तीनशे चारशे कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी मतदारसंघामध्ये आपल्या या विकासासाठी आपल्याला या ठिकाणी आले. मला वाटतं ही देखील खूप मोठी गोष्ट आहे की अगोदरचं आपले पाच वर्ष आणि नंतरचे आपले हे दीड वर्ष म्हणजे पाच वर्षानंतर अडीच वर्ष आणि नंतरचा कालावधी जो आहे तो या सरकारचा दीड वर्षाचा, किती मोठा फरक आहे. अगोदर आपल्याला आपल्या पक्षामध्ये काय परिस्थिती होती आपल्या सगळ्यांचीच, हे आपल्या सगळ्यांना वेगळं सांगायची गरज नाही. पण जेव्हापासून हे सरकार आलं, हे सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना निधी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आज देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी मला वाटतं या ठिकाणी नोंदणी देखील त्यांची झालेली आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी या सरकारने एस टीचा प्रवास जो आहे तो त्या ठिकाणी मोफत केला. आज या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत की त्यांना जो आहे तो एस टीचा प्रवास जो आहे तो त्याचा फायदा जो आहे तो या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी होत असेल. अगोदर प्रवास करायचा, आपल्या मित्राकडे जायचं, देव दर्शनासाठी जायचं, डॉक्टरकडे जायचं, तेव्हा घरी आपल्याला विचारावं लागायचं. आज एस टी पकडली की जिथे पाहिजे तिकडे जे आहे ते ज्येष्ठ नागरिक आपल्या मित्राबरोबर जाऊ शकतात, बरोबर ना? हो की नाही? हात वरती करून सांगा, सगळे ज्येष्ठ नागरिकच बसलेले आहेत या ठिकाणी समोर. अशा अनेक अनेक योजना ज्या आहेत या ठिकाणी महिलांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, चांगलं काम जे आहे हे या ठिकाणी या राज्यामध्ये चालू आहे. म्हणून लोकांचा विश्वास जो आहे हा दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेला आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील किंवा कुठल्याही मार्केट कमिटीच्या निवडणुका असतील, या सगळ्यांमध्ये लोकांनी जे आहे मतदारांनी भरघोस मतदान जे आहे हे महायुतीला या ठिकाणी दिलं. आणि आता पुन्हा आपल्या समोर जे आहे ते आता निवडणुका ज्या आहेत त्या लोकसभेच्या आहेत, त्यानंतर विधानसभेच्या आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या प्रकारे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, तळागाळापर्यंत, तळागाळातील व्यक्तीपर्यंत या सरकारच्या माध्यमाने योजना पोहोचवण्याचं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतंय. म्हणून पुन्हा एकदा लोकांचा विश्वास जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी दिसून येईल. आज विरोधक जे आहेत ते या ठिकाणी रोज सरकारच्या नावाने नवीन नवीन भविष्यवाणी करत असतात कर्डिले साहेब, पण त्या ठिकाणी कुठलीच भविष्यवाणी जी आहे ती त्या ठिकाणी खरी होत नाही. रोज नवीन तारीख, आणि काही लोकांचं जे आहे ते मानसिक संतुलन त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. मला वाटतं न्यूरोसर्जन या ठिकाणी सुजय आहे, पण त्या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट कुठला डॉक्टर करू शकत नाही, अशी परिस्थिती जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. तर आपल्याला जे आहे ते मला वाटतं हे सरकार आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करतंय. लोखंडे साहेबांच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे हा निधी या मतदारसंघामध्ये आला. आपलं मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन करतो की आपण या मतदारसंघासाठी करत असलेले कार्य जे आहे या कार्याच्या जोरावरती पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये आपण सगळे एक सुजय दोन मी तीन पुन्हा एकदा आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली या लोकसभेवरती जे आहे हे भरघोस मतांनी पुन्हा एकदा निवडून जे आहे या ठिकाणी आपले जनता जी आहे, जनता जनार्दन जी आहे ही देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपलं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि आज पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.